हाय, हॅलो. आज आपण खेळणार आहोत
बुद्धीला चालना देणारा खेळ.
पहा, टेबलवर किती त्रिकोण आहेत बाळांनो?
दोन.
दोन त्रिकोण आहेत. किती त्रिकोण आहेत?
दोन.
दोन. प्रिया म्हणते तीन आहे. तीन आहेत का रे?
नाही.
नाही, दोनच त्रिकोण आहेत. आता तुमच्या बुद्धीला चालना द्यायची आणि दोन स्टिक हलवून एकच त्रिकोण तयार करायचा आहे. किती स्टिक हलवणार? दोन. आणि किती त्रिकोण तयार करणार? एक. चला, करायची सुरुवात. चला, रांगेत या. फातिमापासून सुरुवात करतोय आपण. फातिमा, चल कर सुरू. दोन स्टिक हलवायच्यात फातिमा तुला आणि एकच त्रिकोण तयार करायचा आहे. हो, ठेवायच्या पण आहेत त्या. बघा, दोन स्टिक हलवून फातिमाने त्या ठेवलेल्या पण आहेत. अजून एक ठेवायची तुला, अजून एक स्टिक आहे तुझ्या हातात. किती त्रिकोण झाले रे? दोनच त्रिकोण तयार झालेले आहेत. चला, होतं तसं ठेवा. आता आलेली आहे शिवन्या. शिवन्या, तुला दोन स्टिक हलवायच्यात बाळा आणि या दोन त्रिकोणाचे एकच त्रिकोण तयार करून दाखवायचा आहे. चला, घ्या पटकन दोन स्टिक, कोणत्याही दोन स्टिक. अरे वा, एक्सलंट, व्हेरी गुड शिवन्या. शिवन्याने या कोड्याचं उत्तर सोडवलेलं आहे. बघा, खूप लवकर तिनं या कोड्याचं उत्तर सोडवलेलं आहे.
मला माहिती होतं, असं असं होतं ना, फक्त इथून इथं असं करायचं.
हा, दोन स्टिक हलवून तिने एकच त्रिकोण तयार करून दाखवलेला आहे. व्हेरी गुड शिवन्या.
टीचर, मला पण.
चला, शिवन्यासाठी एकदा झकास क्लॅप गो.
सुंदर सुंदर, बढिया बढिया.